नमस्कार, आज की बात ताज के साथ साहित्य विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, साहित्य विश्वात काही नावे अशी असतात जी कमी लिहूनही खूप काही सांगून जातात. केवळ एकशे तेरा गझलांच्या बळावर मराठी गझलच्या क्षितिजावर सूर्यासारखे तळपणारे एक नाव म्हणजे पंडित बदीउज्जमा खावर. उर्दूची नजाकत आणि मराठीची रसाळता यांचा सुरेख संगम म्हणजे खावर यांची गझल. ज्या काळात सुरेश भटांनी गझलला मराठी मातीत लोकप्रिय केले, त्याच काळात खावर सरांनी तिला एक शास्त्रीय आणि सूफी बैठक मिळवून दिली. पण खावर सर केवळ कवी नव्हते, ते एक आदर्श शिक्षक होते आणि दोन संस्कृतींना जोडणारा एक भक्कम सेतू होते. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण उलगडणार आहोत त्यांचा हा विलक्षण प्रवास. शिक्षक, कवी आणि अनुवादक अशा विविध रूपांतील पंडित खावर यांचा जीवनपट. चला तर मग पाहूया हा विशेष वृत्तांत. पंडित बदीउज्जमा खावर, मराठी गझलेचा एक तेजस्वी सूर्य. मराठी गझल क्षेत्रात केवळ एकशे तेरा गझलांच्या बळावर आपले अढळ स्थान निर्माण करणारे पंडित बदीउज्जमा खावर यांचा आज वाढदिवस. माधव ज्युलियन आणि सुरेश भट यांच्यासोबत खावर यांचे नाव मराठी गझलच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. गझलियत आणि मराठी गझलवरील ऋण. मराठी गझलचा विचार करताना तीन महत्त्वाची नावे प्रामुख्याने घेतली जातात. माधव ज्युलियन, ज्यांनी गझलचे बाह्यांग आणि अरबी फारसी वृत्ते मराठीत आणली. सुरेश भट, ज्यांनी गझलला मराठी मातीचा सुगंध आणि लोकप्रियता मिळवून दिली. बदीउज्जमा खावर, ज्यांनी मराठी गझलमध्ये खरी गझलियत ओतली आणि मराठी भाषेचे सौंदर्य गझलमध्ये प्रभावीपणे मांडले. पु ल देशपांडे, कुसुमाग्रज, वसंत बापट आणि वि दा करंदीकर यांसारख्या दिग्गज साहित्यिकांनी खावर यांच्या गझल रचनेची मुक्तकंठाने प्रशंसा केली आहे. जीवन प्रवास आणि शिक्षण. जन्म दहा जानेवारी एकोणीसशे अडतीस, बाणकोट, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. वडील मोहम्मद इब्राहिम परकार, प्रख्यात उर्दू शाहीर, सूफी बाणकोटी. मूळ आडनाव परकार, नंतर बदीउज्जमा खावर हे नाव त्यांनी अधिकृतपणे धारण केले. खावर म्हणजे सूर्य. बाणकोट आणि श्रीवर्धन येथे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी रायगड जिल्ह्यातील बागमांडला येथील एका विद्यालयात केवळ चार महिने शिक्षकाची नोकरी केली. मात्र साहित्यिक ओढीने ते दिल्लीला गेले. नॅशनल हायस्कूल दापोली, एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे नव्वद. दिल्लीहून परत आल्यानंतर त्यांनी दापोलीच्या प्रख्यात नॅशनल हायस्कूलमध्ये अध्यापनाचे कार्य सुरू केले. निधनापर्यंत म्हणजे जवळपास अठ्ठावीस वर्षे ते येथे कार्यरत होते. आदर्श शिक्षक. वर्गात शिकवताना ते केवळ पुस्तकी ज्ञान देत नसत, तर साहित्याची गोडीही लावत होते. उर्दू आणि मराठी अशा दोन्ही भाषांवर त्यांचे प्रभुत्व असल्याने ते दोन्ही माध्यमांतील विद्यार्थ्यांना अतिशय प्रभावीपणे शिकवत होते. सांस्कृतिक सेतू. कोकणातील मुस्लिम समाजात मराठी साहित्याची आवड निर्माण करण्यात आणि हिंदू मुस्लिम संस्कृती साहित्याच्या माध्यमातून जोडण्यात त्यांचे मोठे योगदान होते. त्यांच्या शाळेतील अनेक विद्यार्थी आजही त्यांच्या शिस्तीचे आणि रसाळ शिकवणीचे स्मरण करतात.
साहित्यिक कार्य. मराठीत लिहिण्यापूर्वी खावर हे उर्दूचे नामवंत कवी होते. त्यांचे नऊ उर्दू काव्यसंग्रह प्रकाशित झाले आहेत. हुरूफ एकोणीसशे बहात्तर, मेरा वतन हिंदुस्तान एकोणीसशे त्र्याहत्तर, अमराई एकोणीसशे शहात्तर, मोती फूल सितारे एकोणीसशे चौऱ्याऐंशी. खावर यांनी मराठीत एकूण एकशे तेरा गझलांची रचना केली, ज्या तीन संग्रहात विभागलेल्या आहेत. गझलात रंग माझा एकोणीसशे पंच्याऐंशी, माझिया गझला मराठी एकोणीसशे शहाऐंशी, चार माझी अक्षरे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मरणोपरांत.
खावर यांनी मराठी साहित्याचा उर्दूमध्ये प्रचार करण्यासाठी मोठे काम केले. त्यांनी शंभरहून अधिक मराठी कवितांचे उर्दू अनुवाद केले. खुशबू, सबील आणि मराठी रंग हे त्यांचे महत्त्वपूर्ण अनुवादित संग्रह आहेत. तसेच त्यांनी ह ना आपटे, नासी फडके आणि शांता शेळके यांच्या कथांचेही उर्दू रूपांतर केले. त्यांच्या प्रदीर्घ साहित्य सेवेसाठी त्यांना एकूण चौदा पारितोषिके मिळाली. भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार, लखनौ येथील ऑल इंडिया मीर अकॅडमीतर्फे इम्तियाजे मीर सनद एकोणीसशे पंच्याऐंशी. त्यांच्या स्मरणार्थ गझलनवाज भीमराव पांचाळे यांनी दोन हजार तीनमध्ये त्यांच्या समग्र गझलांचे पुस्तक प्रकाशित केले. दोन हजार तेवीसमध्ये वकार कादरी व याकूब राही यांनी खावर कुलियाते खावर हे पुस्तक प्रकाशित केले. गझलात रंग माझा एकोणीसशे पंच्याऐंशी. समीक्षा. हा खावर यांचा पहिला मराठी गझल संग्रह आहे. या पुस्तकाने सिद्ध केले की गझल केवळ अर्धी फारसी शब्दांनी सजलेली नसते, तर ती शुद्ध मराठी शब्दांतूनही तितकीच प्रभावी होऊ शकते. यामध्ये त्यांनी मराठी गझलेला उर्दू नजाकत म्हणजेच नाजूकपणा मिळवून दिली. सुरेश भटांनी या संग्रहाचे स्वागत मराठी गझलच्या नव्या युगाची सुरुवात असे केले होते. माझी या गझला मराठी एकोणीसशे शहाऐंशी. समीक्षा. या संग्रहाचे शीर्षकच कवीची मराठी भाषेप्रती असलेली अस्मिता स्पष्ट करते. यामध्ये कवीने मराठी भाषेतील वाक्प्रचार आणि म्हणींचा गझलमध्ये अतिशय चातुर्याने वापर केला आहे. यातील गझलांमध्ये सामाजिक विषमतेवर केलेले प्रहार आणि मानवी भावनेचे सूक्ष्म चित्रण वाचकांना भावते. चार माझी अक्षरे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मरणोपरांत. त्यांच्या निधनानंतर आठ वर्षांनी प्रकाशित झालेला हा संग्रह त्यांच्या काव्यप्रवासाचा कळस मानला जातो. यात कवीची परिपक्वता आणि आयुष्याकडे पाहण्याचा तत्वज्ञानात्मक दृष्टिकोन प्रकर्षाने जाणवतो. उर्दू साहित्य. खावर यांचे हुरूफ एकोणीसशे बहात्तर आणि मेरा वतन हिंदुस्तान एकोणीसशे त्र्याहत्तर हे संग्रह त्यांच्यातील देशप्रेमी आणि मानवतावादी कवीचे दर्शन घडवतात. त्यांचे उर्दू साहित्य हे निव्वळ शायरी नसून ते तत्कालीन समाजाचे प्रतिबिंब आहे. भाषेचा सेतू. खावर यांनी मराठी कवितांचा उर्दूमध्ये अनुवाद केला. खुशबू एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि मराठी रंग एकोणीसशे पंच्याऐंशी हे केवळ अनुवाद नाहीत, तर ते मराठी संस्कृतीला उर्दू भाषिकांच्या घराघरात पोहोचवणारे दूत आहेत. त्यांनी कुसुमाग्रज, बापट आणि बोरकर यांच्या कवितांमधील आत्मा उर्दू भाषेत जिवंत ठेवला. गझलचे पंडित. गझलमध्ये काफिया म्हणजेच यमक आणि रदीफ म्हणजेच अंत्ययमक यांचे काटेकोर पालन करूनही कवितेचा नैसर्गिक ओघ कसा टिकवून ठेवावा याचे खावर हे चालते बोलते विद्यापीठ होते. त्यांच्या गझलांत कोकण डोकावतो, तिथला पाऊस आणि माती बोलू लागते. समीक्षात्मक विश्लेषण. खावर यांची गझलशैली. बिंब आणि प्रतीके. खावर यांच्या गझलांत सूर्य म्हणजेच खावर, वारा, समुद्र आणि मशाल यांसारखी प्रतीके वारंवार येतात. सुफीवाद. त्यांच्या गझलांवर त्यांच्या वडिलांचा म्हणजेच सुफी बाणकोटींच्या विचारांचा प्रभाव होता. त्यामुळेच त्यांच्या साहित्यात कोठेही द्वेष नाही, तर सर्वधर्म समभाव आणि मानवी प्रेमाचा संदेश आहे. मराठी भाषेवर हुकूमत. कवी मूळचा उर्दू भाषिक असूनही त्यांनी मराठी साहित्यात जो शब्दसंग्रह वापरला तो अनेक जन्मजात मराठी कवींनाही हेवा वाटण्याजोगा होता. पंडित बदीउज्जमा खावर अभ्यासकांच्या नजरेतून. पंडित बदीउज्जमा खावर यांच्या व्यक्तिमत्वाचे आणि साहित्याचे पैलू उलगडणारी काही निवडक अवतरणे खालीलप्रमाणे आहेत. ही अवतरणे त्यांच्या कार्याची खोली आणि व्याप्ती स्पष्ट करतात. इक्बाल मुकादम, साहित्यिक लेखक व कवी. इक्बाल मुकादम यांनी खावरमधील गुरु आणि कवी या दोन रूपांचा मेळ घालताना म्हटले आहे. खावर सर केवळ वर्गातले शिक्षक नव्हते, तर ते साहित्याचे चालते बोलते विद्यापीठ होते. दापोलीच्या नॅशनल हायस्कूलमध्ये त्यांनी एका पिढीला केवळ अक्षरे शिकवली नाहीत, तर शब्दांमागचा भाव आणि माणुसकीची ओळख करून दिली. त्यांचा शायरी मिजाज त्यांच्या जगण्यातून आणि शिकवण्यातून सतत ओसंडून वाहायचा.
कैलास गांधी व मुश्ताक खान, गझल अभ्यासक व कवी. कैलास गांधी यांनी खावर यांच्या गझल शैलीतील वैशिष्ट्यांवर भाष्य करताना खालील निरीक्षण नोंदवले आहे. मराठी गझलच्या प्रांतात खावर यांचे येणे ही एक क्रांती होती. त्यांच्या गझलीत कोकणचा पाऊस आणि उर्दूची नजाकत एकाच वेळी भेटते. त्यांनी मराठी गझलेला केवळ व्याकरण दिले नाही, तर तिला एक शास्त्रीय आणि सौंदर्यवादी बैठक मिळवून दिली. गझल सम्राट सुरेश भटांच्या आक्रमकतेसमोर खावर यांची तरल आणि सुफी वृत्ती मराठी गझलेला पूर्णत्व देते. वकार कादरी, उर्दू मराठी साहित्य अभ्यासक. वकार कादरी यांनी अनुवादित कार्यावर आणि भाषिक सेतूवर प्रकाश टाकताना लिहिले आहे. मराठी आणि उर्दू साहित्याला जोडणारा खावर हा असा एक भक्कम सेतू आहे, ज्याने दोन्ही भाषांमधील भौगोलिक आणि भाषिक अंतर मिटवून टाकले. मराठी रंग या संग्रहातून जेव्हा त्यांनी मराठी कविता उर्दूत नेली, तेव्हा ती अनुवाद वाटलीच नाही, तो एका संस्कृतीचा दुसऱ्या संस्कृतीमध्ये झालेला सन्मानपूर्वक प्रवेश होता. ते खऱ्या अर्थाने दोन संस्कृतींचे दूत होते. पंडित खावर यांच्या गझला केवळ कागदावर राहिल्या नाहीत, तर त्या अनेक सुप्रसिद्ध गायकांनी आपल्या आवाजात जिवंत केल्या आहेत. भीमराव पांचाळे, गझल नवाज. खावर यांच्या गझलांना खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचवण्याचे श्रेय भीमराव पांचाळे यांना जाते. त्यांनी खावर यांच्या अनेक गझला गायल्या आहेत. त्यांच्या मुशायरा आणि गझल गायकीच्या कार्यक्रमातून खावर यांच्या रचनांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले आहे. भीमरावजींनी दोन हजार तीनमध्ये खावर यांच्या समग्र गझल संग्रहाचे प्रकाशनही केले आहे. इतर गायक आणि कलाकार. दत्ता साठे यांनीही खावर यांच्या काही रचना आपल्या मधुर आवाजात स्वरबद्ध केल्या आहेत. दापोलीचे स्थानिक कलाकार. खावर हे दापोलीत शिक्षक असल्याने तिथल्या स्थानिक कलावंतांनी आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या गझला अनेक सांस्कृतिक कार्यक्रमातून सादर केल्या आहेत. दोन भाषांना जोडणारा हा साहित्याचा सेतू आणि कोकणच्या मातीचा हा सुपुत्र कायमच आपल्या स्मरणात राहील. पंडित खावर यांच्या स्मृतीस आमचे नम्र अभिवादन. पुन्हा भेटूया अशाच एका महान साहित्यकाराचा प्रवास घेऊन. तोपर्यंत पाहत रहा आमचे विशेष बुलेटिन. धन्यवाद.